नमस्कार मित्रांनो, आज 21 disember. आज राज्यातील बऱ्याच भागातील वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 21 disember. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये तापमानात वाढ होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तरेकडील जे काही थंड कोरड्या हवेचे प्रवाह महाराष्ट्राकडे येत आहे, या थंड व कोरड्या हवेच्या प्रभावामुळे राज्यात थंडीचा कडाका आहे तो मागील काही दिवसापासून बघायला मिळाला. बऱ्याच ठिकाणी जे काही तापमान आहे ते 10 अंशाच्या खाली जाताना बघायला मिळाले. काही ठिकाणी थंड हवेची लाट किंवा थंडीची लाट देखील बघायला मिळाली. आज राज्यातील काही भागात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. काल देखील काही जिल्ह्यांमध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळाली. मागील 2-3 दिवसापासून राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा जो पारा आहे तो 10 अंशाच्या खाली घसरल्याचे बघायला मिळाले. त्यामुळे राज्यात हुडहुडी कायम आहे. आजही धुळे येथील कृषी महाविद्यालयात निचांकी जे तापमान होतं मागील 48 तासातील ते 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर मित्रांनो, वातावरणात बदल होणार आहे याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये, नैऋत्य बंगालच्या उपसागरामध्ये जे काही ठळक कमी दाबाचे क्षेत्र बनलेले आहे या कमी दाबाची तीव्रता वाढून हे पूर्वेकडील जी काही किनारपट्टी आहे, विशाखापट्टणमच्या आसपासची किनारपट्टी, या भागाला धडकून हे कमी दाब जमिनीवर येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, मोठ्या प्रमाणात बाष्पाचा जो पुरवठा आहे पाऊस पडण्यासाठी बंगालच्या उपसागरातून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ स्थिती निर्माण होणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा देखील अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो, जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे, एकदम कडेचा आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू राज्याचा या भागांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये विशाखापट्टणम, इकडं जगदलपूर, रायगडा, तसेच इकडं श्रीकाकुलम, गुरेटू हा जो परिसर आहे या परिसरांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह या भागांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. या लगतचा जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे एकदम या राज्यांलगतचा, या भागांमध्ये वातावरणात आज बदल बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच काही भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल, तर काही ठिकाणी पावसाचा देखील अंदाज आहे. त्यामध्ये दक्षिण भाग नांदेड, नांदेडचा दक्षिण भाग या भागांमध्ये तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात काहीसं काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तापमानात आहे या परिसरामध्ये वाढ होताना बघायला मिळेल. त्यामध्ये तापमानात वाढ कोणकोणत्या भागामध्ये होऊ शकते, तर सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव काहीशी तापमानात या परिसरामध्ये वाढ होताना बघायला मिळेल. तसेच इकडं कोल्हापूर, सांगली, सातारा वगैरे या परिसरामध्ये देखील थोडीफार तापमानात वाढ बघायला मिळू शकते. सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण काही काही ठिकाणी बघायला मिळू शकते. आज मित्रांनो तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण जरी बघायला मिळाले तरी पण उद्यापासून राज्यात आणखी काही भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर आज महाराष्ट्रात पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत लातूर, सोलापूर, अकलूज, सांगली, सातारा या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. नांदेडच्या काही काही ठिकाणी तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीत देखील काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळू शकते. पावसाची जी शक्यता आहे ते एकदम कडेचा जो काही नांदेडचा दक्षिण भाग तसेच सोलापूरचा आसपासचा परिसर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. या दरम्यान मित्रांनो उत्तरेकडील जे काही भाग आहे महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र तसेच अमरावतीचा भाग, त्याचबरोबर नाशिकचा उत्तर परिसर, उत्तर कोकण या परिसरामध्ये थंडी जी आहे ती कायम जरी राहणार असली तरी पण तापमानात काहीसा चढ उतार या परिसरामध्ये बघायला मिळेल. काही काही ठिकाणी तापमान वाढताना देखील बघायला मिळू शकते. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.